स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पूर्वीच्या वादातून 21 सप्टेंबर 2016 रोजी हातकणंगले ते रुईफाटा जाणाऱ्या रोडवर तिळवणी गावच्या हद्दीत दगडानं मारहाण करून शशिकांत बबन कांबळे राहणार साजणी याचा खून केल्याच्या आरोपातील संशयित सुशांत उर्फ छकुला निवास कांबळे, सूरज अशोक कांबळे दोघे राहणार साजणी यांची इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांनी संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्तता केली. संशयितातर्फे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिलं. सुमारे एक वर्षापूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून शशिकांत कांबळे याला हातकणंगले ते रुईफाटा या रोडवर अडवून त्याला मारहाण करून त्याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याच्या आरोपातील संशयित सुशांत आणि सूरज यांना हातकणंगले पोलिसांनी 24 सप्टेंबर 2016 रोजी अटक केली होती. याबाबतची फिर्याद मयताचा भाऊ दीपक कांबळे यांनी दिली होती. त्यानंतर न्यायालयाकडून त्यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली होती. या प्रकरणाची सुनावणी 13 जानेवारी 2023 पासून इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुरू झाली. सरकार पक्षातर्फे फिर्यादी, सरकारी पंच, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, नायब तहसीलदार, तपासी अधिकारी रावसाहेब रानगर अशा एकूण 15 साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. हातकणंगले ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीधर जाप यांचीही महत्त्वाची साक्ष नोंदवण्यात आली. सरकार पक्षातर्फे विविध पंचनामे, ओळख परेड, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि फिर्यादी यांच्या जबाबाआधारे जोरदार युक्तिवाद करण्यात आला. तथापि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार याचा जबाब घटनेनंतर 8 दिवसानं, ओळख परेड तब्बल 2 महिन्यानंतर, खुनाचा हेतू सिद्ध होत नाही, घटनास्थळ हे गजबजलेलं रहदारीचं ठिकाण, मात्र तात्काळ कोणताही साक्षीदार उपलब्ध होत नाही. ज्या तरुण भारतच्या पत्रकारानं अपघात झालाय असं पोलीस स्टेशनला कळवलं त्याबाबत कोणतीही चौकशी नाही. घटनेच्या पूर्वीचे फोटो काढले, मृतदेह आणि घटनास्थळावरील वस्तू या तब्बल 5 तास रस्त्यावरच पडून होत्या. CAला मुद्देमाल हा उशिरा पाठवला. निव्वळ संशयावरून संशयितांना अटक केली आहे, हा युक्तिवाद संशयितांचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. हा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं दोन्ही संशयितांची संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्तता केली.